आई देवमोगरा पदयात्रा सेवा समिती नवापूरतर्फे सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील नवापूर ते देवमोगरा गुजरात येथे आई देवमोगरा शक्तीपीठ पदयात्रा काढण्यात आली. चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, अशा घोषणा देत मोठ्या जल्लोषात भाविक रवाना झालेत. सर्वप्रथम आई देवमोगरा मातेचे पूजन व आरती डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित, उद्योजक रमेश अग्रवाल सह राजकीय पदाधिकारी, माजी नगरसेवक सह आई देवमोगरा माता पदयात्रा समितीचे पदाधिकारी यांनी केले. यानंतर पदयात्रा नवापूर शहरातील राम मंदिर गल्लीतून निघाली. पदयात्रा लाईट बाजार या मार्गाने गुजरात राज्यातील देवमोगरा येथे मार्गस्थ झाली.
तमाम दानशूर व्यक्तिमत्वांच्या सहयोगातून, आपल्या या सर्व भावी भक्तांच्या सहकार्याच्या माध्यमातून देवमोगरा पदयात्रेस 10 वर्ष संपन्न होत आहे आणि आपल्या नियमानुसार ज्या गावातून जास्त लोक येतील त्या गावाला आपण आईची मूर्ती प्रतिकृती भेट देतो व त्या गावाला मंदिरचं निर्माण केलं जातं. अशा या पवित्र कार्यात ज्या ज्या लोकांनी, जे जे लोक सालाबादाप्रमाणे दरवर्षी तनाने, मनाने, धनाने सहयोग देत असतात, सहकार्य करत असतात, त्यांच्या प्रथमतः आई देवमोगरा पदयात्रा सेवा समितीतर्फे सर्वांचं ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो.
नवापूर तालुका आपे आदिवासी रूढी परंपरा जी वर्षानुवर्ष चालू आती ती होब यात्रा बंद गईली आती, परंतु आज होती जी आई देवमोगरा पदयात्रा सेवा समिती जी काम करी हे का 10 वर्ष जया आवार आहे, तर या ठिकाणी आपले आदिवासी संस्कृती ठिकाण जोजे त्यासाठी आम्हाला परत चालू करीत हवी. आणि आई कोल स्वामी देवमोगरा माता जी ई हे ई प्रत्येक गावामध्ये आदिवासी रूढी परंपरानुसार माताजी बेनी टाईम तरी आरती उसबान जुजे म्हणून संकल्प योकूज लेदलो हे का प्रत्येक गावामध्ये आई देवमोगरा माता मंदिर आहे उसबान जुजे. आणि जोला बी भाविक भक्त प्रत्येक गावामध्ये येत हा समिती नियमानुसार का योका गावामा योक्कू देवमोगरा माताजी मंदिर बना जोजे आणि ज्या ठिकाणी मंदिर ऑलरेडी पहिलं तयार आहे त्या ठिकाणी नाही बीजा म्हणजे ज्या गावा मंदिर नाही आहे, त्या गावामा योक्कुदा ती माताजी मूर्ती जाईन त्या ठिकाणी मंदिर तयार उजबान जोजे आणि आपे आदिवासी रूढी परंपरा त्या ठिकाणी चालू राहून जोजे. म्हणून ई 2015 पाने सतत म्हणजे काम कोईन ई चार दिहा पगयात्रा ही देवमोगरा धाम उदू जाय बाधाले.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.